दूध आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. बराच वेळ उकळल्यानंतर साखर घालूया. अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी साखर आहे. छान आपल्याला हे साखर विरघळू द्यायची आहे. दूध छान उकळायला आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला काजू, बदाम, पिस्ता याचं मी कूट करून घेतलेला आहे आणि हा जो आहे तो एव्हरेस्ट मसाला आहे, तो घेतला आहे आणि विलायची पावडर घेतलेली आहे, ती आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. दूध आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये आपण कडकडीत असं गरम केलेलं तूप घालूया. चवीनुसार मीठ घालूया. पीठ मळून घेणार आहोत. पीठ आपल्याला छान असं मसळून घ्यायचं आहे. मळून घेऊया. पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. तेल लावून घ्यायचं आहे. पुरी लाटूया. थोड्या अशा जाड अशा पुऱ्या राहू द्यायच्या आहे. सर्व पुऱ्या आपण लाटून घेणार आहोत. सर्व पुऱ्या या मी लाटून घेतल्या आहेत. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण ह्या पुऱ्या सोडूया. मस्त असं कडक तळून घेणार आहोत. काढूया. ताटामध्ये काढून घेणार आहोत. वाव, छान अशा पुऱ्या मस्त टम्म फुगल्या आहेत. एकदम छान मस्त सुंदर अशी ही बासुंदी तयार झाली आहे. वाव, छान अशी छोल्यांची भाजी. आपला हा नैवेद्य ताट तयार झालेला आहे.